आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. धाराशिव येथे गोंधळ राडा, प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ संघटना आक्रमक. धाराशिव जिल्ह्यात उमरगा शहरासह अनेक ठिकाणी आंदोलने. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे रविवारी दुपारी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ धाराशिवमध्ये आज विविध सामाजिक संघटनांच्या वतीने भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी संतप्त नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातच ठिय्या मांडला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर शोभा जाधव यांनी आंदोलकाशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र जोपर्यंत जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार हे समोर येणार नाहीत आणि चर्चा करणार नाहीत तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. जिल्हाधिकारी पुजार हे मीटिंगमध्ये असल्यामुळे कार्यालयात उपस्थित नव्हते. मात्र जोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात आले नाहीत तोपर्यंत आंदोलकांनी कार्यालयातच ठिय्या मांडला.
देवेंद्र फडणवीस करायचं काय?
सामाजिक नेते, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे काही मनुवादी वृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि नुसतं जीवे मारण्याचा प्रयत्न नाही केला तर त्यांना धमक्या देखील दिल्या. अशा परिस्थितीमध्ये एखादा व्यक्ती जर सर्वसमावेशक वागत असेल आणि सगळ्या समाजाची सेवा करत असेल तर त्या व्यक्तीला त्यापासून प्रवृत्त करण्यासाठी, या विचारापासून प्रवृत्त करण्यासाठीचा हा भ्याड हल्ला होता. त्याचा निषेध म्हणून आणि तो हल्लेकरी जो आहे त्याच्यावर कडकातल्या कडक कारवाई करावी यासाठी आज
सगळ्यात महत्वाचं साहेब, जो हल्ला करणार आहे तो सरकारचा प्रतिनिधी म्हणा किंवा एक पदाधिकारी आहे, काय? भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने 2014 सालापासून बहुजन समाजावर अन्याय करण्याचा घात घातलेला आहे. प्रत्येकाला पानसरे असतील, कलबुर्गी असतील, अशा एकदम चांगल्या चांगल्या लोकांचा खून करून यांनी संपवलेला आहे. आज प्रवीणदादा गायकवाडांचा सुद्धा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु बहुजन समाज या भारतामध्ये असल्या मनुवाद्यांना चालू देणार नाही, त्यांना आम्ही ठेचून मारू.
या.
गुन्हेगाराला अगोदर पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसे
त्याच्यावर ते शिवप्रेमी जे वापरतो, जो शब्द करतो, त्याच्यावर त्याला प्रतिबंध घालून त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण इतक्या दिवस कोरटकर, सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलं त्यावेळेस त्यांनी असे कामं केले नाही. पण आताच का?
करू शकतो तो कुणाचाही खून करू शकतो.
त्याला शिवप्रेमी कशासाठी म्हणायचं?
त्याच्यासाठी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अजिबात नाही म्हणत.
त्याला शिवप्रेमी म्हणणार.
शिवप्रेमी नाही सर, तो शिवद्रोही आहे, तो शिवद्रोही आहे तो.
रद्द करायचा.
चला, हा या या, चला.
माता आई जिजाऊंच्या चरणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, यासारख्या महान लोकांचा मनुवादी लोकांनी खून केलेला आहे. त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या खोर काटे नावाच्या एका मनुवाद्यांनी, भिडेच्या समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांची कपडे फाडलेले आहेत. परंतु लक्षात ठेव म्हणाव काटेला, या देशामध्ये मनुवाद चालत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतो आहे. या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे. आज मी त्या काटे नावाच्या हरामखोरला सूचना करतो किंवा त्याला सूचित करतो, आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशनमधनं सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला हिसका दाखवला जाईल. Thank you. Jai Jijau, Jai Shivray.
प्रवीणदादा म्हणजे बहुजन समाज प्रमुख धागा आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय. तर जो इतिहास आहे विचारांचा काम करणारे, म्हणजे आमचे जे थिंक टँक आहेत, बहुजन विचाराचे थिंक टँक आहेत, ते थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस उदाहरणार्थ मामा देशमुख सरांची ज्यावेळेस त्यांनी हयात असताना त्यांची प्रेतयात्रा काय मनुवादी लोकांनी काढली, परंतु बहुजन विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्यांची हयात असताना प्रेमयात्रा काढली, विजय यात्रा काढली आणि त्यांची 100 असतील तर 10,000च्या मोठ्या संख्येनं ती प्रेमयात्रा काढली. तसंच ह्यांनी जो काल नीच प्रकार केला आहे या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी, त्याला उत्तर म्हणून आम्ही धाराशिवकर या ठिकाणी आम्ही आज घोषणा करतोय की हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन प्रवीणदादांचा सन्मान करणार आहोत आणि ही साखळी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरेल. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या महापुरुषांचं विचाराचं काम करणाऱ्या आमचे जे काही प्रमुख लोक असतील, टँक असतील, त्यांना हे डिस्टर्ब करतील तर बहुजन समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील, खंबीरपणे उभा राहील आणि महाराष्ट्रभर प्रवीणदादांचा सन्मान करण्याची सुरुवात धाराशिवमधून होईल या ठिकाणी मी सांगतो. या मनुवादी सरकार या ठिकाणी आले 2014 पासून, त्या सरकारच्या माध्यमातून आमच्या बहुजन विचारसरणीच्या, फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या जे थिंक टँक आहेत त्यांनी थिंक टँकला अडचणीत आणण्याचं काम, त्यांना अपमान काम या ठिकाणी होत आहे. परंतु त्याच ताकदीनं बहुजन या प्रवीणदादासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे राहील ही या ठिकाणी मी या ठिकाणी आवाहन करतो सर्वांना.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, बहुजनांचे नेते श्रीमान प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला केला त्याचा मी महाराष्ट्रातल्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा जाहीर निषेध करतो. सावित्रीबाई फुले ज्यावेळेला मुलींना शिक्षण देण्यासाठी काम करत होत्या, त्यांच्यावरती जे चिखल फेकणारे आणि शेण फेकणाऱ्याचे होते त्यांच्याच आज अवलादी जिवंत आहेत असं या प्रकारे म्हणावं लागेल. ज्या प्रकारे मग गौरी लंकेश असतील, गोविंद पानसरेजी असतील, नरेंद्र दाभोळकरजी असतील, यांचा खून करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच पद्धतीने खरे छत्रपती शिवाजी महाराज लोकांसमोर मांडण्याचं ज्यांनी काम केलं, मग हिंदू मुस्लिमामधली दरी कमी करण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टी नव्हते, मुसलमानाबरोबर त्यांचा इतिहास कसा होता हे दाखवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा प्रकारच्या या थोर समाजसेवकावरती हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. अतिशय ह्या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि म्हणून अशा घटना वारंवार.